नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होणार आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. पण पंधरा मे नंतर जर आपण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री शंभर टक्के केली तर आपला कशा पद्धतीनं होणार फायदा, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली आहे. देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा भाव चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान दिसत आहे. जाणकारांच्या मते आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी व देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर सोयाबीनची घटणारी विक्री यामुळे सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार. या तफावतीचा फायदा सोयाबीनच्या बाजार भावाला मिळणार आणि पंधरा मे नंतर सोयाबीनचा बाजार भाव वधारणार. याचा अर्थ सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येणार नाही, पण पंधरा मे नंतर सोयाबीनची भाव पातळी कमीत कमी शंभर रुपयाने सुधारून चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान स्थिरावण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे.
आता ही झाली या ठिकाणी अपडेट, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की एक जून नंतर यावर्षी तर पावसाळा वेळेवरती आहे, म्हणून एक जून नंतर काय होणार, खता बियाणाच्या खरेदीसाठी बाजारामध्ये लगबग वाढणार आणि त्यामुळे सोयाबीनची विक्री वाढणार. म्हणून जाणकारांच्या मते विक्रीचा ओघ जर एक जून नंतर वाढला तर पुन्हा सोयाबीनचा भाव कोसळू शकतो. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्याला कळकळीची विनंती आहे की जर आपल्याला शे दोनशेचा फायदा घ्यायचा असेल तर पंधरा मे नंतर आपण चार हजार पाचशे चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा. उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन चार हजार आठशेच्या भावावर विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.